शिवस्वराज्य यात्रा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची, परंतु भोसरी येथील सभेत स्टेजवरील डिजिटल बॅनरवर झळकले अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि अजित पवार यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळख असलेले भोसरी विधानसभेचे माजी आमदार विलास लांडे यांचे फोटो. तर शरद पवार यांच्या शिवस्वराज्य यात्रेच्या स्टेजवर विलास लांडे यांच्या पत्नी माजी महापौर मोहिनी लांडे यांचीही प्रमुख उपस्थिती असल्याचे दिसून आले आहे. ते व्यासपीठावर समोरच पहिल्या लाईनमध्ये बसलेले दिसत आहे. आताची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. भोसरी येथील शिवस्वराज्य यात्रेच्या सभेतील स्टेजवरील डिजिटल बॅनरवर भोसरीचे माजी आमदार आणि अजित पवार यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखल्या जाणारे विलास लांडे यांचे फोटो झळकल्याने आणि माजी महापौर राहिलेल्या विलास लांडे यांच्या पत्नी मोहिनीताई लांडे या व्यासपीठावर उपस्थित असल्याने राजकीय जाणकारांच्या भुवया उंचवल्या आहेत. भलेही विलास लांडे हे या सभेला उपस्थित नसतील, परंतु या सभेच्या नियोजनासाठी विलास लांडे यांनी परिश्रम घेतले असून सभेचे अचूक नियोजन केल्याच्या बातम्याही अनेक माध्यमांनी प्रसारित केल्या आहेत. आता पाहणे हे महत्त्वाचे ठरणार आहे, माजी आमदार विलास लांडे कोणत्या पवारांबरोबर राहतात. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.
हो शेठ, अ, कुठं चालले? हो, कुठं चालले? अ, आहे का इकडे? या ना इकडे.
त्यांच्या मोहिनीलाही बाराशे कोटी रुपये खर्च आला. या महासरांनी विरारपासून अलिबाग पर्यंतचा जो कॉरिडॉर आहे शहाण्णव किलोमीटरचा.